बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देवगड तालुक्यातील वाडातर गावातील अक्षता वाडेकर यांच्या घरासमोरील सार्वजनिक जागेत खाजगी उद्देशानं लावलेल्या C C T V कॅमेऱ्यामुळे तेथील स्थानिक ग्रामस्थांच्या गोपनीयतेला धोका निर्माण झाला आहे. सदर कॅमेरा त्वरित काढावा अशी मागणी वारंवार करूनही प्रशासनानं कोणतीही ठोस भूमिका घेतली नसल्यानं येत्या स्वातंत्र्यदिनी आमरण उपोषण करण्याचा इशारा अक्षता वाडेकर यांच्यासह ग्रामस्थांनी दिला आहे.
मी वासुदेव दाजी कोयंडे, राहणार वाडातर. ह्या कॅमेऱ्याच्या समोरच माझं घर आहे. त्याच्यामुळे हा त्याने कॅमेरा अनधिकृत म्हणून लावलेला आहे. कोणाला न विचारता, ना गावातल्या कोणाला विचारलं, ना गावाचं जे हे आहे मंडळ आहे त्या मंडळाला पण न विचारता, त्या अध्यक्षाला पण न विचारता त्याने स्वतःच्या ह्याच्यावरती पॉवरवर आणि तो कॅमेरा लावला आणि धूप बांधारा, गव्हर्मेंटचा धूप बांधारा खंदून सगळी म दगड वगैरे उचलून टाकून तिथे त्याने गाड्या पार्किंगसाठी जागा बनवली आणि हा रस्त्याची कॉन्ट्रॅक्टरला दमदाटी करून त्याला खडी आणि काँक्रीट वगैरे टाकून डांबर टाकून घेतलं त्याच्यावरती. असं आणि हे तो मनमानी कारभार करतो. त्याचप्रमाणे लोक जर आता ह्याला पोलीस पाटील बनवलेला आहे तर लोक जर त्याचा दाखला मागण्यासाठी जर गेले तर लोकांना आठ आठ दिवस दाखलासुद्धा देत नाही. असा त्याचा सगळा व्यवहार आहे. आणि दादागिरी दमदाटी करणे हा त्याचा काम आहे पहिल्यापासून. मला स्वतःला सुद्धा त्याने सांगितलं होतं की तुला मी बघून घेईन माझ्या थोड्याशा जमिनीसाठी. माझीच जमीन असताना मलाच वरती दादागिरी करतो आणि मला सांगतो की तुला बघून घेईन, माझं वकील उत्तर देईल, असं मला स्वतः सांगितलं. म्हणून मी त्याची पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आहे तेवीसला. त्याच्यानंतर परत त्याने माझ्यावरती त्या पै पोलिसाला कदमला पैसे देऊन त्याने हे केलं की माझ्या चॅप्टर केस करायला सांगितली. आणि हा जो कॅमेरा आहे त्याच्यामुळे आम्हाला नाहक त्रास आहे. ह्या पाच सहा घरांना नाहक त्रास आहे. त्याच्यामुळे काय आमची लोकं, आम्ही गावी समाजाची माणसं आहोत, आमच्या उदरनिर्वाहासाठी आमची काही लोकं कालवा बोलतात. त्याच्यामुळे त्यांचं हे जे म्हणजे अंगात परिधान केलेला जे कपडा आहे तो कुठे इकडे तिकडे जातो, त्याच्यामुळे हा कॅमेरा कॅचअप करतो आणि आमच्या घरामध्ये नेटवर्क येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला ते मोबाईल घेऊन आमच्या बंदरापर्यंत यावं लागतं आणि त्याच्यावर आम्ही जे जे काय बोलू ते हे कॅमेरा कॅचअप करतो आणि ते त्याला संपूर्ण समजतं आणि तो सांगतो की माझी माणसं ठेवलेली आहेत असं आहे. त्यामुळे हा कॅमेरा तात्काळ हट हटवण्यात यावा, नाहीतर येत्या पंधरा तारीखला पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही तहसीलदाराच्या ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार आहोत. आणि हा कॅमेरा लावण्यासाठी आमचा जो ग्रामविकास मंडळाचा जो अध्यक्ष आहे पुष्पकांत वाडेकर, त्याने त्याला सपोर्ट केलेला आहे आणि नाहा कोणाचे पण सह्या, मुलाबाळांचे सह्या घेऊन शंभर सह्या जमवून त्यांनी पाठवून दिलेल्या आहेत विरोधात आमच्या. आणि एक माणूस असा आहे की त्याने दोघाचा पाच सात लोकांच्या सह्या मारल्या, हे भोगस मारलेले आहेत, तो पण मनुष्य आम्हाला माहिती आहे.
खोट्या सह्या केल्या. नमस्कार, मी अक्षता जयवंत वाडेकर. माझ्या घरासमोर देवगड वाडातरचे मी आहे रहिवासी. माझ्या घरासमोर कॅमेरा आणि गाड्या लावलेल्या आहेत, त्या अनधिकृत आहेत. त्यानंतर मी एप्रिल महिन्यामध्ये ह्या गाड्या आणि कॅमेरा लावला गेलेला आहे. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला तक्रार केली, तिथूनही मला उत्तर आलं नाही. परत मी वरच्या स्तरावरती सगळीकडे जिल्ह्यावरती लेटर पाठवलेले आहेत, पण तिथूनही मला उत्तर काही आलं नाही. त्यानंतर मी दोन ते चार वेळा गावात येऊन प्रयत्न केले, मला काही चांगली उत्तरं मिळाली नाही. त्यानंतर गावातील अध्यक्ष ह्यांनाही मी कळवलं होतं की माझ्या घरासमोर कॅमेरा, तर ते बोलले हो हे चुकीचं आहे, परंतु त्यांनी कुठलं कार्य हे सहकार्य केलं नाही. त्या उलट त्यांनी त्या व्यक्तीच्या म्हणजे सुमित ढोके ह्यांचं लेटर लिहून खोट्या सह्या गावामध्ये घेतल्या. त्यासाठी मला मुंबईवरून परत यावं लागलं आणि इथे मी पुन्हा धावपळ केली, तेव्हा मला कळलं की हे खोट्या सह्यांनी घेतलेले आहेत. परंतु आता जो काय मला न्याय मिळत नाही त्यासाठी मी पंधरा ऑगस्टला उपोषणासाठी बसणार आहे तहसील ऑफिसच्या समोर. त्रास असं म्हणण्यापेक्षा हा कॅमेरा आता जेव्हा मी हनुमान जयंतीला त्याची उंची फार होती, जेणेकरून तो थ्री सिक्स्टी डिग्रीचा कॅमेरा आहे, त्यामुळे ते संपूर्ण घेतलं जातं. आता इथे तुम्हाला माहिती आहे मच्छी पकडतात लोक, महिला कालवं बोचतात, तिथे कशाही असतात. म्हणजे आता मी असं सांगू शकत नाही पदर कुठे असो काय असो, खाली कालवं बोचतात. तो त्या पोलिसांना सांगितल्यानंतर थोडंसं त्याची उंची कमी केली. पण माझं म्हणणं होतं पोलिसांना की तुम्ही ह्या हलव का हलवला का नाही कॅमेरा? तर नाही मॅडम आमच्या हद्दीत येत नाही. हद्दीत येत नाही म्हटल्यावर मी पुढचं पाऊल उचललं, मी मेरेटिन लोकांना त्यांना लेटर पाठवलं, तर ते सांगतायत ते माझ्या हद्दीत नाही, पोलीस सांगतात माझ्या हद्दीत नाही, ते सांगतात माझ्या हद्दीत नाही. म्हणून मी आता शेवटचा ठोस निर्णय घेतलेला आहे. मी पंधरा ऑगस्टला दोन हजार पंचवीसला उपोषणाला बसत आहे. हे माझे सगळे ह्या वाडातरचे ग्रामस्थ आहेत. मी आता पोलीस स्टेशन दिलेलं आहे, ओरसला दिलेला आहे, तहसील ऑफिसला दिलेलं, ओरा इथे प्रांतला दिलेला आहे आणि हे सगळे लेटर दिलेले आहेत. तर ह्या सगळ्या ह्याचे दखल घेतली नाही म्हणून मी पंधरा ऑगस्टला उपोषणाला आम्ही बसणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.